हो, आज फ्रायडेची रात, उद्या विकेंडला मी जात. GF सोबत माझी डेट, काम देऊ नका. जीव झाला येडा पिसा, तुमचा नाही भरवसा. माझ्याकडे वेळ आता तेवढा नाही ना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं टीम आली. कामाच्या यात हुंदीराया PPT ती बनवली. सरजी सोडा आता तरी काळ वेळ झाली बरी. पुन्हा भेटू सोमवारी बॉसना. आम्हा जाऊ द्या ना घरी, आम्हा जाऊ द्या ना घरी.
आता वाजले की 6, आता वाजले की 6.
बॉसाचं काय करता, मागा मागा फिरता, ओव्हर टाइम देता, किटकिट करता, भेटा की येत्या सोमवारी. टार्गेट सगळी पूर्ण झाली, एवढी कामं केली, आता पगार पण वाढवून द्या की. आम्हाला उद्या ना घरी, आता वाजले की 6.